प्रवेशद्वारावर नगारखाना व आवारात दीपमाळ आहेत. मंदिराशेजारी काळ्या कातळावरून खाली झोकून देणारा मृडानी नदीचा प्रवाह आहे. कोसळणाऱ्या पाण्याचा एक नितांत सुंदर धबधबा होतो. धबधब्याची खरी शोभा ऐन पावसाळ्यात दिसते. वरून खाली पाणी जेथे कोसळते तेथे एक डोह बनला आहे, त्याला कोटीतीर्थ म्हणतात. या मंदिराचा लाकडी सभामंडप आणि त्यावरील नक्षीकाम हे या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणून सांगता येते. मारुती, कमळ, मासे, मोरपीस असे लाकडातील कोरीव काम येथे पाहायला मिळते.